न्यूज मराठीमध्ये आपलं
सलग एक 10-15 मिनिटं, 12-15 मिनिटं त्या बैठकीत वकिलासारखं आर्ग्युमेंट केलं. आमच्या भाग हा दुष्काळ पाचवीला पोचलाय, आमच्या भागाच्या जिल्ह्याच्या पाणी अडवायच्या मर्यादा संपल्यात, त्यामुळे ह्या पाण्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही. त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितलं, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं कसं झालंय म्हणलं या योजनेचं, पोपट बोलत नाही, पोपट डोळे उघडत नाही, पोपट पाणी पित नाही, पोपट हलत नाही, डुलत नाही, पोपट मेलाय, एवढंच सांगायचं राहिलंय, म्हणजे जाहीर करायचं राहिलं या योजनेला. खरं तर ही योजना रद्द होऊन सुद्धा आपल्या जिल्ह्यात आपल्या भागात 2 निवडणुका झाल्या याच्यावर. खरं तर मात्र ही योजना रद्द झाली आहे हे कुठल्या पुढाऱ्याने आणि त्यावेळेसच्या लोकप्रतिनिधी कुणालाही जनतेला कळू दिलं नाही. म्हणजे बिन पाण्याची योजना आपल्या माथ्यावर मारली होती त्यावेळेस. मात्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की पर्यावरण केंद्राकडे, केंद्र सरकारकडे, पर्यावरण मंत्र्याकडे जा, पाठपुरावा करा आणि 2 महिन्यात त्याचं प्रोसिडिंग आहे मिनिट्स. फडणवीस साहेबांनी काय निर्देश दिले, मी काय बोललो, अधिकारी काय बोलले, याचं सगळं प्रोसिडिंग आहे माझ्याकडे. तर त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितलं की 2 महिन्यात केंद्रीय पर्यावरण विभागाची मान्यता घ्या. खरं तर सगळी फाईल चालली मी त्या ह्याची, कागद ना कागद चालला, मात्र कुठल्या आमदाराचं, खासदाराचं, नेत्याचं, लोकप्रतिनिधीचं 2 ओळीचं पत्र किंवा त्याच्याबद्दल कधी जाहीर ती योजना रद्द झालेली योजना या योजनेचं केंद्रीय पर्यावरण विभागाची मान्यतेसाठी कोणीही पाठपुरावा याच्यासाठी केलेला नाहीये. तर नंतर मग याच्यात मग दिल्लीला गेलो आणि योगायोगाने महाराष्ट्रातले प्रकाशजी जावडेकर साहेब हे केंद्रीय पर्यावरण मंत्री होते. मला म्हणले का आला? म्हणलं जावडेकर साहेब तुमचे 10 मिनिटं मला पाहिजेत. म्हणले बस म्हणले. मग म्हणले त्यांना सगळं आपल्या जिल्ह्याची, आपल्या भागाची दुष्काळाची परिस्थिती, शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा, शेतकऱ्याचं उत्पादन कमी आहे, कशी परिस्थिती हालाकीची शेतकरी जगतो, हे सगळं त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी त्या अधिकाऱ्यांना बोलू म्हणले, मला म्हणले तुला 2 तास वेळ आहे का? मी 2 तास नाही म्हणलं, 2 महिने माझी दिल्लीत थांबायची तयार आहे, हे काम होणार असेल तर जावडेकर साहेब म्हणलं. तर त्यांनी म्हणले जास्त नाही म्हणले, 2 तासात ते अधिकारी कुठे गेले का बघतो. आणि त्यांनी लगेच अधिकाऱ्यांना फोन केलं, PSला सांगितलं की या या अधिकाऱ्यांना सगळ्यांना, या पर्यावरण विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवा. ते अधिकारी एक तासाभरात तिथे आले आणि मला म्हणले की इसका पुरा सुन कर लो, दिल्लीत हिंदीत बोलावं लागतं, इसका पुरा. मी त्या अधिकाऱ्यांना सगळं सांगितलं आपल्या जिल्ह्याची परिस्थिती आणि कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची मान्यता पर्यावरण विभागाची मिळाल्याशिवाय आमच्या जिल्ह्याचं काही खरं नाही, माझ्या भागातल्या शेतकऱ्याचं काही खरं नाही. तर त्याच्यात नंतर मग त्या अधिकाऱ्यांनी जावडेकर साहेबांनी सांगितलं किसी भी हाल में, कसल्याही परिस्थितीत याची पर्यावरण विभागाची मान्यता आपल्याला द्यायची ही तातडीने द्या. खरं तर फडणवीस साहेबांनी 2 महिन्याचे निर्देश दिले होते. गेली खरं तर आजपासून 25 वर्ष झाले या घटनेला, म्हणजे खरं तर इतक्या वर्षात कुणी कुठल्याही पुढाऱ्याने याचा पाठपुरावा केला नव्हता. रद्द झाली ती योजना. मात्र या योजनेवर निवडणुकीत रद्द झालेल्या योजनेवर भाषणं व्हायची, निवडणुका लढवल्या गेल्या, मात्र कधी या शेतकऱ्याच्या ला फसवलं गेलं पाण्याच्या नावाखाली. त्यामुळं त्यानंतर 2 महिन्यात फडणवीस साहेबांचं 2 महिन्यात 15 वर्ष कोणालाही त्याआधी या योजनेची मान्यता केंद्राच्या घेणं झाली, ती 1 महिन्यात या केंद्रीय पर्यावरण विभागाची मान्यता आपण पाठपुरावा करून मिळवली. खरं तर त्यानंतर मला वाटलं, मी सांगितलं की झालं आता, आता काय अधिकाऱ्याला मला झालं पर्यावरण विभागाची मान्यता. अधिकारी म्हणले ठाकूर साहेब अजून मी हे काम होत नाही म्हणले. म्हणलं का? म्हणले याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र नाही. म्हणजे इतक्या मोठ्या योजनेला पाणी प्रमाणपत्र, एखादा पाझर तलाव, एखादा बंधारा घ्यायचा असेल तर नाशिकला जलविज्ञान मेरीचं ऑफिस आहे, त्या कार्यालयाचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र घ्यावं लागतं. तर इतक्या मोठ्या योजनेला केवळ राजकारण डोळ्यासमोर ठेवून मान्यता दिली. तर मग नंतर अधिकाऱ्याला म्हणत मी त्याचाही पाठपुरावा करेन. पुन्हा फडणवीस साहेबांकडे गेलो, त्यावेळेस तर तिथं मुख्य अभियंता पवार होते आणि योगायोगाने त्यांचे वडील येडशीला शिक्षक होते, त्यांचा जन्म येडशीचा होता, त्यांच्याबद्दलची माहिती काढली होती मी सगळी. मग त्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली, पवार साहेब तुमचा जन्म धाराशिव जिल्ह्यातल्या येडशीचा जन्म आहे, तर तुमच्या जिल्ह्यातल्या जिल्ह्यात ज्या जिल्ह्यात जन्म झाला, ज्या मातीत जन्म झाला त्या मातीसाठी काहीतरी करायची तुम्हाला संधी आहे साहेब. म्हणलं एवढी आमच्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची पाणी उपलब्धता प्रमाणपत्र या प्रकल्पाला नाही. खरं तर ते म्हणले कसं काय? म्हणजे आधीच मूळ आराखडा करताना हे प्रकल्प पाणी उपलब्धता प्रमाणपत्र घ्यायला पाहिजे होतं, मात्र त्यावेळेस बिन पाण्याची योजना आपल्या माती मारली होती. तर मग ही याच्यात त्यांच्याकडे पाठपुरावा करून नाशिकला 2-4 वेळेस जाऊन ते पाणी उपलब्धता प्रमाणपत्र जे उपार्टा धंदा केला, तर त्याचं मग नंतर म्हणलं की पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आल्यानंतर अधिकाऱ्यांमुळे झालं, आता आता काय राहिलं नाही. म्हणले ठाकूर साहेब म्हणले अजून बी याला मोठी अडचण आहे, म्हणले याचा कृष्णा पाणी तंटा वाटप लवाद आहे, याच्यात आंध्र, महाराष्ट्र आणि कर्नाटका आणि आता चौथं राज्य तेलंगणा, या 4 राज्याचा पाणी तंटा वाटप, कृष्णाचा पाण्याचा जो वाद आहे, भांडण आहे, त्याचा तंटा वाटप लवाद आहे. लवाद म्हणजे न्यायिक कोर्टासारखी प्रक्रिया असते, कोर्टासारखी प्रक्रिया असते. तर त्याच्यात मग फडणवीस साहेबाकडे पुन्हा गेलो, पुन्हा लवादाकडे पाठपुरावा करायला त्यांनी एक तज्ज्ञ अधिकारी मला जोडून दिला, त्याच्यामुळे लवादाकडे पाठपुरावा केली. खरं तर आपलं 23.66 TMC हक्काचं पाणी आहे, तर मात्र लवादाने पहिल्या टप्प्यात 7 TMCची पाण्याची मान्यता दिली. त्यानंतर खरं तर आपल्या भागात 2015 साली तीव्र दुष्काळ पडला होता आणि फडणवीस साहेब महाराष्ट्रभर दुष्काळी जिल्ह्यात दौरा करत फिरत होते. लातूरपर्यंत त्यांचा दौरा आला होता. 2 सप्टेंबरला, 1 सप्टेंबरला लातूरचा दौरा होता. तर मी फडणवीस साहेबांना त्यावेळेस एक SMS टाकला, फडणवीस साहेब दुष्काळ काय बघायचा असेल, धाराशिव जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प असलेला सीना कोळेगाव 5 TMCचा प्रकल्प आहे धाराशिव जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प. आज तो कोरडा ठाक आहे, चिमणीला चोच मारून पाणी प्यायला इतपत त्या प्रकल्पात पाणी आहे. माझी विनंती आहे, दुष्काळ पाहायचा असेल काय असतो तर माझ्या तालुक्यात या आणि सीना कोळेगाव प्रकल्पाची पाहणी करा. खरं तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्यावेळेस त्यांचे PS परदेश साहेबांचा मला फोन आला, ठाकूर साहेब फडणवीस साहेब परांड्याला येणार आहेत. अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगत होतो किंवा आधी परांड्याला मुख्यमंत्री येणार आहेत. अधिकारी म्हणतो उद्या आता दौरा त्यांचा लातूरपर्यंत आलाय, कसं येईल? म्हणलं येणार आहेत, तुम्हाला काय करायचं. रेस्ट हाऊसची सगळी परांड्याच्या रंगरंगोटी सगळी करून घेतली होती तयारी सगळी, आणि येणार आहेत. मग अधिकाऱ्यांना विश्वास वाटतो, खरं वाटत, पण मी म्हणायचं येत असते. मग परदेश साहेबांचा मला PSचा त्यांचा फोन आला, खाजगी सचिवांचा, की ठाकूर साहेब परांड्याला मुख्यमंत्री महोदय येणार आहेत. खरं तर देवेंद्रजी फडणवीस हे माझ्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्राच्या इतिहासातले पहिले मुख्यमंत्री असतील की ज्यांनी इतका इतका लांबचा बाय रोड प्रवास केला. फडणवीस साहेब लातूरून धाराशिवला आले, धाराशिवहून वाशी तालुक्यात आले, वाशी तालुक्यातून हाडोंगरीला आले, हाडोंगरीला चारा छावणी होती तिथं भेट दिली, तिथून भुमला आढावा बैठक अधिकाऱ्यांची घेतली, तिथून चांदणी तळ्यावर आले, चांदणी तळ्यावरून इथे सीना कोळेगावच्या तळ्यावर मी एक 2-4 हजार लोक जमा करून मंडप मारून त्या ठिकाणी त्यावेळेस मी आमदार झालेलो नव्हतो, त्यावेळेस फडणवीस साहेबांच्या आधी माझं एकट्याचं भाषण झालं. मी फडणवीस साहेबांना विनंती केली, फडणवीस साहेब माझा भाग, माझ्या भागाच्या, माझ्या तालुक्याचा दुष्काळ कायम पाचवीला पुजलेला दुष्काळ आहे, त्यामुळं या प्रकल्पात आमचं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं हे कृष्ण सिंचन या सीना कोळेगाव प्रकल्पात पाणी द्या, एवढीच तुम्हाला माझी विनंती आहे. आयुष्यभर पक्षासाठी काम करेन, पक्षाला काही मागणार नाही. त्यामुळे फडणवीस साहेबांनी त्यांच्या भाषणात लगेच त्याची घोषणा केली. अधिकाऱ्यांनी सेक्रेटरी वगैरे होते त्यांना विचारलं याची, तर अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं होतं की 7 TMCची मान्यता, पाणी मान्यता आली. आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी त्या ह्याच्यात घोषणा केली किंवा 7 TMCच्या अनुषंगाने सगळी कामं चालू करा, सगळीच कामं चालू करायची याच्यात चालू करा आदेश दिले. आणि त्यानंतर मी याची माहिती घेतली तर यांनी आधीच्या राजकारण्यांनी टक्केवारीसाठी उपारटा धंदा केला होता. म्हणजे शेतकरी आपला काय करतो, अडाणी जरी असला शेतकरी वावरात पाणी आणायचं म्हटलं तर काय करतो, आधी विहीर खोदतो किंवा बोर मारतो, बोरला विहिरीला पाणी लागलं तर नंतर पाट खोदतो. मात्र यांनी उपाटा धंदा करून बारामतीचे ठेकेदार आणून इकडं पाटसांगवी, आंबी, इकडं वाला, इकडं भागात मोठे मोठे कॅनल खोदायचं काम चालू केलं होतं. मात्र मी नंतर गिरीश महाजनकडे गेलो, जलसंपदा मंत्री, आणि त्यांना विनंती करून पत्र देऊन एक उच्चस्तरीय याची एक बैठक लावली आणि याचा कामाचा प्राधान्यक्रम ठरवला आणि याच्यात आडात पाणी आल्याशिवाय प्रवऱ्यात येणार नाही म्हणलं, पुढं काही पुढची कामं सगळी थांबवा, सगळी कामं पुढची थांबवा. त्यामुळं 2 बोगद्याची टेंडर आधीच्या सरकारच्या काळात झाली होती, मात्र ती बिन पाण्याची योजना होती आपल्याला दिलेली. तर त्याच्यात मग एका योजनेला जे काही 550 कोटी रुपये लागायचे होते त्या योजनेला निधीची तरतूद किती होती? शून्य. बजेटमध्ये तरतूद शून्य, मात्र इकडे टेंडर करून वर्क ऑर्डर करून मोकळे झाले टक्केवारी घेऊन गुत्तेदाराकडून. त्यामुळं नंतर दुसऱ्या कामाला 450 कोटी रुपये लागत होते, तर त्याला 550 कोटी रुपये लागत, त्याला किती निधीची तरतूद होती? फक्त 550 कोटीच्या कामाला फक्त 10,000 रुपयाची निधीची तरतूद होती. म्हणजे बिन पाण्याची योजना आपल्याला, याला निधी नाही, काही तांत्रिक मान्यता नव्हती, काही नव्हती, केवळ निवडणुका डोळ्यासमोर राजकारणासाठी मतासाठी आपल्या माती शेतकऱ्याच्या माती बिन पाण्याची योजना त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी मारली होती. त्यानंतर परत फडणवीस साहेबांनी डोमगावच्या सभेत 7 TMC पाण्याची सीना कोरेगावच्या प्रकल्पावर झालेली, याच्यात त्यांना सगळा प्रकल्प दाखवला. म्हणलं साहेब इथं चिमणीला पाणी प्यायला टिपूसभर पाणी नाही या प्रकल्पात, जनावरं सगळी त्या धरणाच्या क्षेत्रात खाली गवत उगवलं होतं, त्याच्यात जनावरं चरत होती, ती त्यांना दाखवली. आणि ते नंतरच्या भाषणात त्यांनी सांगितले की 7 TMCच्या अनुषंगाने सगळी कामं चालू करायची तयारी करा. त्यानंतर संभाजीनगरला मंत्रिमंडळाची बैठक लागली. त्या मंत्रिमंडळ मी माहिती घेतली होती किंवा अधिकचा निधी द्यायचा असेल तर त्याला राज्यपालाला विनंती करणारा मंत्रिमंडळाचा ठराव करावा लागेल. किंवा मंत्रिमंडळ निधी सूत्राबाहेर, राज्यपालाच्या निधी सूत्राच्या बाहेर जास्तीचा निधी द्यायचा असेल तर राज्यपालाला विनंती करणारा ठराव करावा लागेल. त्यानंतर मग मंत्री संभाजीनगरच्या बैठकीत तो प्रस्ताव पाठपुरावा करून फडणवीस साहेबाकडे, गिरीश महाजन साहेबाकडे यांच्याकडे पाठपुरावा करून तो प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजूर करून घेतला. आणि फडणवीस साहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत की या योजनेची पहिली या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची माझ्या पत्रावर ज्यांनी बैठक लावली, देवेंद्रजी फडणवीस या बिन पाण्याच्या योजनेला पाणीदार करण्याचं काम कोणी केलं असेल तर फडणवीस साहेबांनी या योजनेला केलेलं आहे. आणि त्यानंतर मग फडणवीस साहेबांच्या काळात एका बोगद्याला 350 कोटी रुपये आणि एका बोगद्याला 250 कोटी रुपये इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी या बोगद्याच्या कामाला पहिल्यांदा मिळाला. आणि फडणवीस साहेबांच्या काळातच या दोन्ही बोगद्याची कामं जवळपास 60 ते 70% कामं पूर्ण झालेली होती. त्यानंतर खरं तर सरकार बदललं, महाविकास आघाडीचं दळभद्री सरकार आलं. मात्र त्या सरकारने मी त्यावेळच्या जलसंपदा मंत्र्याला हाऊसमध्ये भांडत होतो, कृष्णा मराठवाड्याच्या याच्या प्रकल्पाला आमच्या निधी द्या, मात्र काही त्या योजनेला काही निधी दिला नाही, काही तरतूद केली नाही त्यांनी तांत्रिक बाबी याच्यात. खरं तर मला सांगायला आनंद वाटतो की मी माझ्या भागासाठी या रद्द झालेल्या योजनेचं पुनरुज्जीवन करू शकलो फडणवीस साहेबांमुळे. एवढंच मला शेतकऱ्याच्या मनात जीवनात आनंद दिल्याचं. राजकारणात खरं तर माणसाला दोन मन असतात, एक अंतर्मन आणि एक बाह्यमन. माणसाचं अंतर्मन स्वतःला कधी खोटं बोलत नाही, तू चांगलं केलंय का वाईट केलंय हे अंतर्मन त्याला सांगत असतं. त्यामुळे माझं अंतर्मन मला सांगेल नेहमी कधीतरी मी माझ्या अंतर्मनाला विचार की या भागातल्या शेतकऱ्यासाठी तू चांगलं केलं का वाईट केलं, तर माझं अंतर्मन नक्कीच आणि माझा शेतकरी उत्तर देईल की नक्कीच तू माझ्या शेतकरी या भागातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगलं केलं, याचं मला याचं मला समाधान आहे. विधान परिषदेच्या अधिवेशनात दोन वेळेस, विधिमंडळाच्या अधिवेशनात दोन वेळेस लक्षवेधी घेतली. एक वेळेस त्या सभागृहाला विरोधकांना बंद पाडायचं होतं, तरी मी सभापतींना भांडून आग्रह करून सभापती महोदय थांबा म्हणत मंत्री महोदय उत्तर देतात. तर याचं गिरीश महाजनाकडून धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा करून घेतली. वैद्यकीय महाविद्यालय लवकर चालू करू याची घोषणा करून घेतली. आणि आज मला सांगायला आनंद होतो की आपल्या जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवला सुरू झालंय, याचा मला निश्चितच आनंद आहे. खरं तर याबरोबर या जिल्ह्यातल्या रस्ते असेल, ग्रामीण भागातले रस्ते असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मोठ्या प्रमाणात विक्रमी प्रमाणात जिल्ह्यात आणि तालुक्यातले रस्ते केले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून अनेक रस्ते केले. गडकरी साहेबांकडून अनेक रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी आणला. खरं तर आपल्या भागाचा दुष्काळ आता पाणी येणार आहे का? पाण्याचं कुणीही श्रेय घेईल. आता कुणी उठतोय आणि त्या पाण्याचं 7 TMC पाण्याचं म्हणतोय की हे पाणी येणार आहे आणि मी प्रयत्न केला, कुणी उठतोय आणि बोलतोय. त्या सगळ्या मला श्रेय घ्यायचं नाहीये. कधी मी राजकारण केलं, राजकारणात श्रेय घेण्यासाठी मी कधीच काही केलं नाही. मी प्रामाणिकपणे इमानदारीने लोकांच्या हिताची, जनतेच्या हिताची ज्या कामं असतील त्याच्यासाठी प्रसिद्धीपासून दूर राहून, कधी बॅनर होर्डिंग न लावता, ह्याच्यात डिजिटल बॅनर होर्डिंग न लावता मी काम करत राहिलो. त्यामुळं आताच्या जे कोणी राजकारणी याचं म्हणतायत हे पाणी मी आणतोय, मी आणलंय, तर त्यांना फक्त माझं जाहीर आव्हान एवढंच आहे बाबांनो की आपल्या हक्काचं एकूण 23.66 TMC पाणी आहे. मी माझ्या प्रयत्नातून फक्त त्यातलं 7 TMC पाणी आणलेलं आहे. माझ्या महत् प्रयासातून खूप कष्ट केले, खूप पाहिलो, खूप मेहनत घेतली, त्यासाठी उपार्टा धंदा केला सगळा, द्राविडी प्राणायाम केला. लोकसत्ताने त्यावेळेस मोठा लेख लिहिला होता कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा द्राविडी प्राणायाम. तर त्यावेळेस आत्ताच्या या राजकारण्यांना जे कोणी याचं श्रेय घेण्यास लाटण्याचा प्रयत्न करतायत, माझं त्यांना एवढीच विनंती राहील नम्रपणे, बाबांना तुम्ही याचं जरूर श्रेय घ्या. आपल्या 23.66 TMC पैकी आपल्या हक्काचं 16.23 TMC पाणी अजून त्या लवादाची पाणी मान्यता राहिलेली आहे. तर माझी तुम्हाला विनंती राहील, आता मी फक्त 7 TMC पाणी आणलेलं आहे, तुम्ही फक्त 7 TMC पाणी आणा, तुमचा जाहीर सत्कार हा सुजित ठाकूर करेल. तुमचा मी नम्रपणे सांगतो की तुमचा सत्कार सुजित ठाकूर करेल येऊन. त्यामुळं तुम्ही श्रेय घेण्याचा त्याच्या प्रयत्न करता की राहिलेल्या पाण्यासाठी आपल्या हक्काच्या याच्यासाठी खरं तर कृष्णा मराठवाडा आपला जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प सीना कोळेगाव प्रकल्प हा 7 TMCचा, 5 TMCचा आहे आणि आपल्या हक्काचं पाणी येणार आहे त्याच्यात सगळं 7 TMC आपल्या भागात येणार नाही, दुसरं तुळजापूर, उमरगा, लोहारा त्या भागात जाणार आहे, पण त्यातलं निम्म्याच्या वर पाणी आपल्या सीना कोळेगाव प्रकल्पात येणार आहे. माझी राहिले या राजकारण्यांना माझी एवढीच विनंती आहे, खरंच शेतकऱ्याबद्दल तुमचं प्रेम पुतना मावशीचं नसेल, तुमचे शेतकऱ्याबद्दलचे अश्रू मगरीचे नसतील, तर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा आणि उरलेलं पाणी आणा. एवढीच या सगळ्या राजकारण्यांना माझी कळकळीची हात जोडून विनंती या निमित्ताने करतो. आणि आज या ठिकाणी माझ्या सहकार्याने इथल्या या भागातल्या गल्लीतल्या लोकांनी, नागरिकांनी जो सत्कार केला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो मला हार घातला ती प्रत्येक फुलाची पाकळी मला माझ्या कर्तव्याची, माझ्या जबाबदारीची जाणीव करून देईल. त्यामुळे मी यापुढेही सतत जनतेच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सतत, जसं सभागृहात सीना कोळेगावच्या पाण्याच्या प्रश्नासाठी, आपल्या उजनीचं पाणी जे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचे त्याच्यासाठी भांडलो, तसंच यापुढेही सतत जनतेच्या प्रश्नासाठी आग्रह राहीन, पाठपुरावा करेन आणि निश्चितच तुमच्या आशीर्वादाने माझ्या प्रयत्नाला यापुढेही यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.